नमस्कार मित्रांनो, आपण आलोय बघा आज भराडी बाजारमध्ये. तर बाजार मस्त भरलेला आणि टॉप क्वालिटी आपल्या भराडी बाजारमध्ये आलेले. तर भराडी बाजार सिल्लोड तालुक्यात बसून 12 किलोमीटर अंतरावर भराडी बाजार भरत असतो. बघा, ज्या गावरान शेळ्यांचा टॉप क्वालिटी गावरान शेळ्या आणि लहान पिल्ले, जे पाला खाणारे पिल्ले, सर्व प्रकारचे पिल्ले या भराडी बाजारात येत असतं मित्रांनो. ज्यांना कोणाला गावरान शेळ्या घ्यायच्या असतील त्यांनी भराडी बाजार दर शनिवारी भरत असतो. तर नक्कीच शनिवारी बाजारला भेट देऊ शकता आणि गावरान शेळ्या खरेदी करू शकता. किंवा कोणाला बोकड पालन करायचं असेल तर बोकडं पण छान प्रकारे येत असतात, क्वालिटी बघू शकता. आणि आपण पूर्ण बाजारात पिल्ले किती क्वालिटीचे असतात ते पूर्ण बघणार आहे. तर प्रत्येकानं आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलसुद्धा शेअर करा. आणि गरजू व्यक्तींना तुम्ही व्हिडिओ सजेस्ट करू शकता. भराडी बाजारला आपल्या की टॉप क्वालिटी गावरान शेळ्या भेटत असतात मित्रांनो. तर लाईव्ह सौदेसुद्धा चालू आहे. बाजार आता नेमका सुरू झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता पिल्लांची. अजून तर बाजार भरलेला नाही आहे. चला तुम्हाला दाखवतो एक झलक.
ठंडी में मम्मी का के
बोकड़े 13.5 और कम ज्यादा 13 में लेगा भाई क्या बोल के बसा
बोला पट्टे बाहर साइड से रे मैं बात करना से।
बोलो भाई इसमें कुछ कम है क्या? कम है क्या भाई इसमें कुछ
सीधा बोलना भाई,
कम है क्या?
अरे उसको नहीं करते
कम से
नहीं नहीं दिखेंगे देखेंगे अल्लाह में देंगे उसको।
कम हो रहे क्या?
नहीं ना नहीं खरीद भी नहीं कितने अरे 4.75 5.5 में
हाँ भैया बोला मैं 4.75 बोला ना। वो कुछ लो दिमाग खाना कितने भैया रे वो किसी का पकड़ा तू, वो किसी 5 किलो 1000 पकड़ा क्या बेचना
हाँ बोलो ना.
मजा है क्या? उसको बेचना पड़ेगा निकाल
<laughs>
बकरों को इससे पक्का पानी चलता है क्या?
क्या क्या बोले उन बोकड़ों का?
बोले ना 20,000 रुपये.
20,000 रुपये. 20,000. हाँ
या तू मांग रहा
गेंदा ते ये दो
26 बोल रहा तू, 27 बोल रहा.
हो मित्रांनो, सौदा चालू आहे बोकडांचा. 20,000 रुपये सांगितले एका बोकडाची. क्वालिटी पण छान आहे. तर बघू शकता क्वालिटी बोकडांची आपल्या भराडी बाजारात. आज मस्त बोकड आणि पिल्ले आलेले आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी नक्कीच भराडी बाजारला भेट देऊ शकता.
ये बिंदा दे ना, एक दो दात है.
वही बोलेगा देने के
मित्रांनो क्वालिटी बकरांची क्वालिटी पाळीव बोकड पालनास योग्य मस्त क्वालिटी आलेली आहे आज. बघा सौदे चालू आहे. अशी क्वालिटी येत असते 3-4 महिन्याचे, 15-15 दिवसाचे सुद्धा पिल्ले येत असतात मित्रांनो. हा तर क्वालिटी बघा, इकडं गावरान शेळी पण आहे. गावरान शेळी बघा कशी टॉप क्वालिटी गावरान शेळी बघू शकता. काठेवाडी बोकड सुद्धा आलेले.
लावी सौदे. बघा क्वालिटी पिल्लांची, मस्त पिल्ले, क्वालिटी मस्त बांधणारे पिल्ले बघा मित्रांनो सर्व. बघा क्वालिटी, याला म्हणतात टॉप क्वालिटी बोकड पिल्ले, पाठा, फळकर पाटी, बरेचसे बोकड पाला येत असतात. बघा आता इथं बघू,
11 किती
बघू शकता. बघा मित्रांनो, मस्त क्वालिटी बघा. हा काय काही नाही, ए व्हिडिओ यूट्यूबला.
काय झालं?
काय काय रेंज आहे बकऱ्या?
हा 8,500 सांगू रुपयाला.
काय काय रेंज आहे बकऱ्या? एक का किती वेंदा आहे?
हा 8,500 सांगू.
किती हो ना, आता किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? आणि ती
हे तिसऱ्यांदा.
ही हो का? खाली का खाली वाटताय ना?
लागेल.
किती महिन्याच्या?
2-2 महिन्याच्या.
दोन दोन महिन्याच्या का?
मग
हां हा घ्या ना, मी सौदा लावी घेतो ना तुमचा.
आटपला ना? हा
वा तिकून. पिल्लाचं काय भाऊ?
पिल्लाचे 5,000 सांगू.
5000 रुपये नग. हो का? मस्त आहे बोकड पालनासाठी.
हा
किती किती महिन्याचे? एक एक, दोन दोन,
हा
दीड दीड. हो का? पाला खाते ना?
हा
मस्त क्वालिटी बघा मित्रांनो. ज्यांना कोणाला बोकड पालन करायचं त्यांनी भराडी बाजारला नक्की भेट देऊ शकता. बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मस्त आहे. आणि परत निरोगी, आजारी एक पण पिल्लू नाही आहे. आजारी पिल्लूला तेव्हाच लक्ष देतो. तर बघू शकता क्वालिटी आणि चमक पण बरी,
मग मैं देतो तुमको किसके पर्यंत.
बघू शकता. भाऊ काय रे, कसे दिले बच्चे?
हा दोन्ही घेणे का?
कसे दिले?
पाठ बोकडे
काय किंमत आहे?
हिचे 12.5 दोन्हीचे.
12.5 दोन्हीचे का? अच्छा, मस्त आहे बघा क्वालिटी. पाठ बोकड्या घे,
हा
मस्त आहे बघा अंगात,
ठीक आहे.
मस्त क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
हां, आज अजून माल कुठे तुमचा?
अजून मला हम बड़ों को पड़ेंगे माल गेली नाही त्यांच्याजवळ आता.
हो का?
आप ठंडा जरा.
हां, बोला, याची रेंज पटापटा सांगा.
यांची रेंज 21,000.
याची किती? एक एक सिंगल सिंगल.
10.5 आणि याची 10.5.
याची 10.5 आणि 10.5.
21,000.
21,000. बोकड्या मस्त आहे ना? मस्त आहे एकदम, एक नंबर मार तुमच्याजवळ. हा, इकडं काटेवाडी पण बकऱ्या आलेल्या आहेत 2-3. बघू शकता, काटेवाडी सड्या आहे, दुधावाल्या आहे फक्त, पिल्ले नाही त्यांच्या खाली. तर बघू शकता काटेवाडी. आणि इकडं गावरान शेळ्या बघा, टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या. चला ठीक आहे, मग काठेवाडी गावरान सगळे आलेले आज. बघू शकता पिल्ले, त्यांचे पिल्ले, क्वालिटी शेळ्या. या पिल्ले, ही शेळी पहा, गावरान, त्याच्या खालचे पिल्ले. का रे, पाठ बोकडा आहे का? हो का, मस्त आहे,
पाठबोकड्या पाहुणे तिच्या खाली तिसऱ्यांदा जमेल त्याला.
मस्त आहे, चांगली क्वालिटी. नमस्कार. हां, ती पाठ बोकडे आहे.
हिच्या खाली पाठ बोकडे आहे.
कितीला घेतली, कशी घेतली?
सांगा हो, दाम सांगा.
सौदा सांगितलं, सौदा
21,000 रुपये.
21,000 सांगायचे मित्रांनो व्यापाऱ्याचे.
हा व्यापारी, आम्ही 14,000 रुपये सांगितले.
आता तुम्ही सांगा किती? 14,000.
14,000.
एवढा फरक, तुमचा सौदा का जमन
बोला बोला बोला. हा
नाही. मी काय बोलू, तुम्ही सौदा आहे, तुम्ही सौदा करा ना.
सांगा सांगा.
बरं 20,500 देऊन टाका जाऊ दे.
लावी चालू आहे ना. हा 500.
हां,
20,500 देऊन टाका. दे नाही आपलं बी ते काही आपलं म्हणजे
15,500 रुपये. 15,500 रुपयाला घ्या चला.
जातो नाही बकरी, बकरी जातो नाही.
हा
जातो आणि मस्त.
हा हेच हेच.
हां, मस्त आहे, क्वालिटी चांगली ना शेळीची.
क्वालिटी चांगली, बकरी चांगली, पाठ बोकडे
बकरी एक नंबर आहे.
हां, पाठ बोकडे आहे.
आहे खाली, पाठ बोकडे आहे.
तुम्हाला 15मध्ये कसं काय भेटेन हो?
तेच म्हणून 15-16 भेटत नाही बकरी पाहा.
हा
<laughs> बच्चावाली बकरी परत तुमचे बच्चे जाऊन 4-5 महिन्यांनी तेवढी किंमत देऊन टाकते तुम्हाला.
बस. हा आजी बरोबर आहे.
हां.
पाठ बोकडे आहे खाली बघा.
जातो नाही अजून हो, जातो नाही खरं जातो नाही.
कुठे होती
हां.
तुझी तेवढी किती बकरी?
तिकडे गेलं दुकानात तिला.
हा बच्चल वजन पा.
बोला दादा बोला. हा?
अहो बोलले सौदा कसं होईल, बच्चे चांगले ना.
अरे व्यवहार करणार ना, हा व्यवहार करायचा काय घाबरायचं एवढं?
हो ना, व्यवहार करणे तुम्ही सांगा ना. 7 आणि 8 हजाराचा कसं काय फरक आहे? एवढा नाही जमणार ना.
दुसरं चांगलं घेऊन पैसे चांगले
मग
7 आणि 8 हजाराचा एवढा कसं काय फरक जमन?
घेऊन जा लाल 13 देऊन टाका जा तिथे लालचे.
बोला काय म्हणणं आहे तुमचं? हा
हा मित्रांनो, सौदा चालू आहे.
बोला बोला तुम्ही बोला काय द्यायचं काय द्यायची.
सांगा तुम्ही बरं 19.5 देऊन टाका जाऊ दे.
हा हा तुम्ही बोला.
जाऊ दे, 20 बी राहू दे, 21 बी राहू दे.
बोला बोला जाधव.
बोला ना आता तुम्ही काहीतरी.
हा.
4-5 हजाराचा फरक ते आम्हाला अर्धा अर्धाच करायला लागेल.
तुम्हाला युट्यूबला पाहायला भेटतं तुम्ही लगेच.
युट्यूबला काही नको, आपलं युट्यूब नेहमी.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला भराडी बाजार भरत असतो दर शनिवारी, नक्की भेट द्या. तर भेटू परत आपण दुसऱ्या शनिवारी लाईव्ह बाजार. अशाच लाईव्ह बाजारासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतर शेळीपालकांना तुम्ही शेअरसुद्धा करू शकता आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर काळजी घ्या.